नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5825 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 5800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5900 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जास्तीत दर आहे 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 8800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा.